कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका बसल्यानं त्यांना प्रचंड नुकसान सहन करावं लागतंय. करवीर तालुक्यातील नेर्ली गावात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोबीचं पीक पूर्णपणे सडून गेलंय, ज्यामुळं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. इतर भाजीपाला पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती समोर येते. या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. करवीर तालुक्यातील नेर्ली इथले 68 वर्षीय शेतकरी मारुती पाटील शेतीची मशागत करतायत. त्यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचं अवकाळी आणि सततच्या मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शेतात लावलेली भुईमूग आणि भाजीपाला पिकं पूर्णपणे खराब झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. मारुती पाटील यांनी आपल्या शेतात भुईमूग शेंग पेरली होती, तर त्यांच्या शेजारील शेतात कोबीची फळभाजी लावण्यात आली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोबीचं पीक पूर्णपणे सडून गेलंय, ज्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. इतर भाजीपाला पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती समोर येते. या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. पीक वाया गेल्यामुळं अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार असून त्यांच्या पुढील अडचणी अधिकच वाढणार आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जाते.